आज आपण तीन लोकसभा मतदारसंघांविषयी बोलणार आहोत. त्यात रावेर, शिरूर आणि लातूर या तीन लोकसभा मतदारसंघांविषयी बोलणार आहोत, तिथल्या लढतींविषयी बोलणार आहोत. सुरुवात करूया रावेरपासून. रावेरमध्ये आपल्याला माहिती आहे की भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. गेल्या दोन निवडणुका रक्षा खडसे यांनी तिथे निवडणूक लढवली आणि दोन्ही वेळा 3 लाखांपेक्षा अधिक मताधिक्य घेत ते तिथे निवडून आलेले आहेत. साहजिकच आहे, मागच्या दोन्ही वेळा एकनाथ खडसे हे त्यांच्या सोबत होते. एकनाथ खडसेंची एक हाती ताकद जळगाव जिल्ह्यात विशेषतः रावेर मतदारसंघात ही पाहायला मिळाली आहे. यावेळी एकनाथ खडसे हे राष्ट्रवादीत आहेत, त्यांचा भाजप प्रवेश ठरलेला आहे, पण अद्याप त्याला मुहूर्त सापडत नाहीयेत. पण त्यांनी बोलून दाखवले की मी भाजपात प्रवेश करणार आहे. त्यामुळेच रक्षा खडसे यांच्यासाठी ही फायद्याची गोष्ट नक्कीच राहणार आहे. पण दुसरीकडे आपल्याला माहिती आहे की त्यांचेच प्रतिस्पर्धी जे भाजपाचे एक मोठे नेते मानले जातात गिरीश महाजन, हे देखील याच मतदारसंघात येतात. रक्षा खडसेंसाठी जमेची बाजू हीच आहे की गिरीश महाजन ज्यांची ताकद या मतदारसंघात आहे आणि एकनाथ खडसे हे दोघे परस्पर विरोधी असले तरी यावेळी ते रक्षा खडसेंसाठी काम त्यांना करावंच लागणार आहे आणि रक्षा खडसेंचा विजय हा तसाच सोपा मानला जातोय आणि विरोधात जे उमेदवार दिलेले आहेत ते त्या तुलनेत थोडे कमकुवत असं देखील बोललं जात आहे. मात्र रावेरमध्ये एकनाथ खडसे भाजपात आल्यास, त्यांचा पक्षप्रवेश मतदानाच्या आधी झाल्यास काय फरक पडू शकतो यावर आपण चर्चा करणार आहोत. सर, रावेर तसा भाजपचा बालेकिल्ला आहे. यावेळी निवडणूक ही रक्षा खडसे जिंकून येतील असंच बोललं जातंय, पण निवडणुकीचे ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत की उमेदवार कोण आधी बोललं जात होतं, मध्येच एकनाथ खडसे जे भाजपवर टीका करून गेले, फडणवीस असतील, गिरीश महाजन असतील, हे आता म्हणतात मला भाजपमध्ये पुन्हा यायचंय आणि पक्षप्रवेश हा दिल्लीत ठरलाय, त्यामागे विनोद तावडेंचा हात आहे असं बोललं जात आहे. रावेरची समीकरणं तुम्हाला काय वाटतं, खडसे विरुद्ध गिरीश महाजन अशीच आहेत, परस्पर म्हणजे विरोधी उमेदवारापेक्षा महाजन विरुद्ध खडसे असा सामना दिसतोय, यात भाजपचा फायदा होईल काय?
मी एकनाथ खडसेंविषयी एवढं नक्कीच सांगतो की एकनाथ खडसे हे वाया विनोद तावडे किंवा दिल्लीतले जे जुने जाणते भाजपचे म्हणून जी लोक आहेत, जी गोपीनाथ मुंडे, एकनाथ खडसे यांच्या टचमध्ये होते, यांच्या माध्यमातून एकनाथ खडसे हे भाजपमध्ये चालले आहेत. एकनाथ खडसे भाजपमध्ये जे जात आहेत ते यासाठी जात आहेत की भाजप श्रेष्ठींच्या एक बाब लक्षात आलेली आहे की उत्तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या फुटीनंतर जी भाजपची ताकद होती ती कमी झालेली आहे आणि ती पुन्हा वाढवायची असेल तर एकनाथ खडसेंसारखा जुना जाणता निष्ठावंत भाजप ओबीसी चेहरा हा आपल्याला पुन्हा मिळवावा लागेल आणि तो मिळवण्यासाठी भाजपनं एकनाथ शिंदेवरती डाव टाकला. मे बी ईडीची जबरदस्ती झाली असेल, सांगता येत नाही. एकनाथ खडसेंनी राष्ट्रवादीच्या नेत्यांना जे सांगितलंय ते हे आहे की ईडी हा विषय नक्कीच आहे, पण त्याच वेळी उद्या जर का काय कमी जास्त झालं तर त्यांना अनेक व्याध्यांनी ग्रस्त झालेले आहेत आणि तो विचार करता मला स्वगृही जाऊ द्या, कारण माझा नाईलाज आहे. जरी एकनाथ खडसे यांनी माझा नाईलाज आहे असं शरद पवारांना, जयंत पाटलांना सांगितलं असेल आणि मग शरद पवारांनी सुद्धा तुम्ही जाऊ शकता, कारण या वयामध्ये तुम्हाला आजारांनी ग्रासलाय, तेव्हा कुठलाही छळ होता कामा नये, कुठल्याही पद्धतीचा, मानसिकही नाही, शारीरिकही नाही किंवा आजारपणामुळे सुद्धा नाही, तर तुम्ही जा. पण मला जे दिसतंय ते हे आहे की एकनाथ खडसेंना मी खूप चांगला जवळून ओळखतो. यामागे नक्कीच मोठी खेळी ही जशी भाजपची आहे तशीच ती एकनाथ खडसेंची सुद्धा असू शकते. रावेरची सीट, रावेरची जागा, रावेरचं तिकीट रक्षा खडसे यांना यावं, मिळावं यासाठी एकनाथ खडसेंनी भाजप श्रेष्ठींबरोबर काही डील केलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याशिवाय तिसऱ्यांदा रक्षा खडसे ह्या उमेदवार म्हणून भाजपच्या रिंगणात उभ्या नाहीयेत, कारण त्यांच्या विरोधात स्थानिक भाजपमध्ये नाराजी होती. त्यांच्याऐवजी कदाचित गिरीश महाजन यांची उमेदवारी होऊ शकली असती आणि ते बघून मग रक्षा खडसे यांच्या पारड्यात एकनाथ खडसे यांनी आपलं वजन टाकलं आणि भाजप श्रेष्ठींना हे सांगितलं की ही जागा काढायची असेल तर रक्षा खडसे यांनाच पुन्हा उमेदवारी मिळाली पाहिजे आणि वर बोनस म्हणून, व्हॅल्यू ॲडिशन म्हणून आपणही येऊ शकतो. असं झालं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आत्ता जी माहिती मिळते ती ही आहे की दिल्लीमध्ये एकनाथ खडसेंचा प्रवेश होतोय. त्यांना विधान परिषदेची आमदारकी जी शरद पवारांनी दिली होती तिचाही प्रश्न ठेवायचा नाही. त्यांचं पुनर्वसन नायब राज्यपाल किंवा राज्यपालपदी करायचं का या संदर्भात सुद्धा बोलणी चालली आहे आणि म्हणूनच प्रवेश लांबलाय असं मला एकाने सांगितलं. माझा त्यावरती विश्वास नाहीये, पण राजकारणामध्ये शक्यतांचा विचार करूनच बऱ्याच गोष्टी ह्या बघितल्या जातात. एकनाथ खडसे यांनी गोपीनाथ मुंडेंबरोबर भाजप आणि भाजपमध्ये जे माधव कॉम्बिनेशन वाढलं त्यामध्ये ओबीसी चेहरा त्या भागामध्ये खास करून लेवा पाटील, गुजर पाटील, लेवा कुणबी, लेवा पाटीदार, कुणबी समाज यामध्ये एकनाथ खडसेंनी खूप काम, हे बुलढाणा जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, त्याचबरोबर आजूबाजूचा परिसर असेल, इथं केलेला आहे. आणि त्याची पावती म्हणून कदाचित त्यांना उद्या चांगल्या ठिकाणी पुनर्वसन करण्याचा भाजपचा प्रयत्न असेल, जर ही जागा रक्षा खडसेंची पुन्हा भाजपसाठी एकनाथ खडसेंनी काढून दिली तर. आता निवडणूक आहे, राजकारण आहे. महाराष्ट्रातली ही निवडणूक अशा टप्प्यावरती आहे की जिथे 19-20 फरक फार महत्वाचा आहे. म्हणजे आज उदाहरणच द्यायचं असेल, आणि this is very important, की आत्ता जे इनपुट्स मिळत आहेत, पहिल्या टप्प्यातल्या 5 जागांसाठी जे मतदान झालेलं आहे आणि मतदान संपलेलं आहे, जे इनपुट्स मिळत आहेत, इन्क्लुडिंग नितीन गडकरींची नागपूर, पाचही जागा गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, रामटेक आणि भंडारा गोंदिया इथे अटीतटीचा सामना झालेला आहे. ज्या पद्धतीचं मतदान झालेलं आहे, 19-20 अशी परिस्थिती आहे. नागपुरात सुद्धा फार कमी फरकाने नितीन गडकरी हे जिंकू शकतात किंवा उलटफेर सुद्धा होऊ शकतो, असे उलटसुलट रिपोर्ट्स हे येत आहेत. म्हणजे एकतर्फी सामना पहिल्या टप्प्यामध्ये नाहीये. काँग्रेसचा जाहीरनामा, काँग्रेसचा न्यायाचं आश्वासन विरुद्ध भाजपच्या मोदींचं गॅरंटी, मोदींची गॅरंटी असा जो सामना झालाय त्यामध्ये अप्पर एज महाविकास आघाडीला आहे असे रिपोर्ट्स आहेत. बघायचं आहे पुढे काय होतंय. मी तेच सांगतो की ही निवडणूक वेगळी आहे, इथे कोणतीही लाट नाहीये. आपण थोड्या वेळापूर्वी महायुद्धाची चर्चा केली, त्यामध्ये सुद्धा तोच विषय आला की कोणती लाट नसल्यामुळे, परसेप्शन बॅटल असल्यामुळे इथे तुम्ही कसं चित्र उभं करता आणि लोक मतदार हा कसा विचार करतात. महाराष्ट्रामध्ये दुष्काळ आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महागाई आहे, बेरोजगारी आहे. या प्रश्नांवरती जर का मतदान होत असेल तर उमेदवारांची निवड, बूथ मॅनेजमेंट, मतदारांना पोलिंग स्टेशन पर्यंत आणणे, ह्या बाबीमध्ये जे सरस ठरतील त्यांच्या विजयाची शक्यता नक्कीच आहे. पण मतदानाचा स्विंग जर का वाढला, टक्केवारी वाढली तर ती प्रस्थापितांच्या विरोधात जाते असं म्हणतात, तर त्याकडे सुद्धा बारकाईने लक्ष असेल. राहिला प्रश्न रावेरचा, तर रावेरमध्ये raksha khadse आपल्याला माहिती आहे की दोन्ही वेळेस 2014ला त्या पहिल्यांदा उभ्या राहिल्या एकनाथ खडसेंची सून म्हणून, 2019ला त्या विद्यमान खासदार म्हणून पुन्हा उभ्या राहिल्या आणि दोन्ही वेळेस 3 लाखाहून अधिक मतांच्या फरकानं त्या जिंकल्या. पहिल्यांदा 2014ला राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मनीष जैन यांना उमेदवारी दिली गेली, त्यांचा त्यांनी पराभव हा 3,18,000 मतांनी केला. 2019ला डॉक्टर उल्हास पाटील यांना शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी दिली, त्यांचा पराभव रक्षा खडसेंनी 3,35,000 मतांनी केला. आता त्या तिसऱ्यांदा विद्यमान खासदार म्हणून उभ्या आहेत, त्यांच्यासोबत त्यांचे सासरेबुवा एकनाथ खडसे सुद्धा आहेत. आता प्रश्न असा आहे की ज्यांची उमेदवार म्हणून निवड केली, राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवार द्यायचा होता, त्यासाठी काही नावं आघाडीवरती होती, चर्चेत होती, त्या सर्वांना बाजूला शरद पवारांनी सारलं आणि shriram patil हे मराठा समाजाचे एक उद्योजक, त्यांना रिंगणात आणलेला आहे. रावेर मतदारसंघामध्ये मराठा समाजाची सर्वाधिक मतं आहेत.
आणि मग त्या खालोखाल गुजर पाटील, लेवा पाटील समाजाची मतं आहेत. तर शरद पवारांनी आता हा सामना खूप इंटरेस्टिंग केलेला आहे. जातीय समीकरण बघा कशी आहेत. रक्षा खडसे माहेरच्या गुजर पाटील आहेत आणि एकनाथ खडसेंकडनं सासरच्या लेवा पाटील आहेत. त्यांच्या विरोधात मराठा समाजाचे श्रीराम पाटील हे उमेदवार शरद पवारांनी दिले आहेत. त्यांच्यासाठी आपल्या पक्षाचे माजी आमदार संतोष चौधरी असतील किंवा जळगाव जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे रवींद्र भैया पाटील असतील किंवा विनोद सोनवणे सारखे नेते असतील, यांना बाजूला सारलं, त्यांची नावं फक्त चर्चेत राहिली. ऐन वेळी चंद्रशेखर बावनकुळे यांनी काही दिवसांपूर्वी ज्यांचा भाजपमध्ये प्रवेश करून घेतला होता त्या श्रीराम पाटलांना, जे जे जिल्ह्यातले, जळगाव जिल्ह्यातले प्रसिद्ध उद्योजक आहेत, त्यांना आपल्याकडे शरद पवारांनी केलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना तिकीट दिलं. आत्ता जो सामना झालेला आहे, raksha khadse या विद्यमान खासदार भाजपच्या विरुद्ध जिल्ह्यातले प्रसिद्ध उद्योजक श्रीराम पाटील जे मराठा समाजाचे आहेत ते, म्हणजे हा थेट लढाईचा सामना आहे रावेरचा. आणि इथे आता इंटरेस्टिंग कॉम्बिनेशन्स आहेत. म्हणजे आपण विधानसभा क्षेत्रांचा जरी विचार केला तरी असं लक्षात येतंय की 4 विरुद्ध 2 आहे. 4 महायुतीचे आहेत, चोपड्यातनं लता सोनावणे ह्या शिंदे गटाच्या शिवसेनेचे आमदार आहेत. त्यानंतर भाजपचे संजय सावकारे हे भुसावळमधनं आमदार आहेत. त्याचबरोबर गिरीश महाजन राज्याचे मंत्री जे जामनेरचे आमदार आहेत. चंद्रकांत पाटील जे अपक्ष आहेत पण शिंदे गटाला सपोर्ट करणारे, पाठिंबा करणारे आमदार आहेत मुक्ताईनगरचे, जे मुक्ताईनगर एकेकाळी 40 वर्ष एकनाथ शिंदेचा मतदारसंघ होता. मागच्या वेळेस त्यांची मुलगी रोहिणी खडसे हिला तिकीट दिलं होतं भाजपनी, एकनाथ खडसे यांचं तिकीट कापलं होतं. तिथे रोहिणी खडसे यांचा पराभव झाला आणि चंद्रकांत पाटील हे अपक्ष उमेदवार निवडून आले जे शिंदे गटाकडे आहेत. मलकापूर हा एक विधानसभा मतदारसंघ असा आहे जो बुलढाणा जिल्ह्यातला आहे. चैनसुख संचेती जे ज्येष्ठ माजी आमदार होते त्यांचा पराभव करून राजेश एकडे हे काँग्रेसचे आमदार निवडून आले. आणि रावेर ही जी जागा आहे ही काँग्रेसची आहे, शिरीष चौधरी हे तिथले आमदार आहेत. म्हणजे 4 विरुद्ध 2 असं जरी बलाबल असेल तरी पुन्हा it's a battle of perception मध्ये आता जी ऐनवेळी खेळी झालेली आहे, मराठा समाजाचा एक उद्योजकच ज्याला चंद्रशेखर बावनकुळे यांनी काही दिवसांपूर्वी पक्षात घेतलं होतं, त्यांनी भाजप 15 दिवसात सोडली आणि शरद पवारांकडे तिकिटासाठी ते आले. पण सामना आता रंगतोय. काल परवा त्यांनी जो मेळावा घेतला रावेरमध्ये, त्यामध्ये महाविकास आघाडीची एकी दिसली. असं जरी असलं तरी ज्यांना तिकिटाची खूप अपेक्षा होती, माजी आमदार संतोष चौधरी हे बंडाच्या पवित्रात आहेत आणि त्यांनी जाहीर केलेलं आहे की आपण बंड करतोय. त्यांनी हेही जाहीर केलंय की 24 एप्रिलला ते त्यांचा उमेदवारी अर्जही भरतायत. पण दरम्यान पुन्हा तेच नेहमीसारखं शरद पवारांना बोलून निर्णय सांगणार. असा आहे की शरद पवारांना ते भेटणार असतील तर मग त्यांचा बंडाचा पवित्रा हा किती उगारलेला राहतो, म्हणजे तसाच राहतो की शरद पवारांना भेटल्यानंतर तो डायल्यूट होतो, ते आता बघायचं. पण एनिवे शरद पवारांनी श्रीराम पाटलांना रिंगणात उतरवून हा सामना पुन्हा जातीय समीकरणांवर आणलाय. Don't forget that. यावेळेस आत्ता जे रिपोर्ट्स येत आहेत, विदर्भामध्ये डीएमके फॉर्म्युला जोरात चाललाय, दलित, मुस्लिम अँड कुणबी. तर तीच लाट जर का पुढे सरकली दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा, की जिथे विदर्भातले 5 मतदारसंघ आणि हिंगोली, परभणी, नांदेड हा मराठा कुणबी बहुल मतदारसंघ 3 मराठवाड्यातले, अशा 8 मतदारसंघांची लढाई दुसऱ्या टप्प्यात आहे. रावेरचं मतदान हे चौथ्या टप्प्यामध्ये, 13 मेला मतदान आहे. तर ही लाट पुढे कशी सरकते हे बघायचं आहे. पण इंटरेस्टिंग आहे यंदाची निवडणूक, भल्या भल्यांचं डोकं चक्रावून जाईल अशी समीकरणं अगदी उमेदवार निवडीमध्ये सुद्धा दोन्ही बाजूकडनं झाली.